हर हर.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात टिटवाळ्यात निषेध सभेचं आयोजन. टिटवाळ्यातील संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशामध्ये हिंदू धर्माच्या नावाखाली होणाऱ्या अन्याय आणि जिहादी अत्याचारांच्या विरोधात निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत सहभागी होऊन धर्मरक्षणासाठी सज्ज होण्याचे आवाहन हिंदू अस्मिता मंच यांच्या वतीने यावेळी करण्यात आले. टिटवाळा सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी संध्याकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आलेल्या या सभेत मोठ्या संख्येने हिंदू समुदाय उत्स्फूर्तपणे सहभागी झाला होता. या ठिकाणी सभेला संबोधित करताना चंद्रकांत जोशी, अभ्यासक, भारतीय इतिहास संकलन समिती हे म्हणाले की स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या अडतीस टक्के होती, ती आज केवळ आठ टक्के राहिली आहे. आपल्या सरकारने जर वेळीच पावले उचलली नाही तर बांगलादेशातील आठ टक्के हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरतावादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणूनच मानवतेला प्राधान्य देणारा हिंदू समाज आता एकत्र आला पाहिजे. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तत्काळ मुक्तता व्हावी. या बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहे. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात असल्याचे त्यांनी सांगितले. सिद्धिविनायक मंदिर परिसरात सभेला संबोधित केल्यानंतर येथील विवेकानंद चौक, निमकर नाका या ठिकाणी देखील एक चौक सभा आयोजित करण्यात आली होती. जोशी यांनी या सर्व अत्याचाराची भारतातील हिंदू समाजास चिंता वाटत आहे, आम्ही अत्यंत कठोर शब्दात याचा निषेध व्यक्त करतो असे सांगत वंदे मातरमनी सभेची सांगता केली.
हा, आज जगभर सर्वांना माहीत झालंय, भारतामध्ये सुद्धा ठाऊक झालेलं आहे की बांगलादेशमध्ये सरकारचं ऑगस्ट महिन्यामध्ये पतन झालं, नवं सरकार आलं आणि नव्या सरकारने त्या ठिकाणी एका जातीयवादाला खतपाणी घालायला सुरुवात केली. त्याचा परिणाम स्वरूप म्हणून तिथल्या बांगलादेशमधल्या अल्पसंख्याकांवरती अनन्वित अत्याचार सुरू झाले. खरं म्हणजे हे मानवी दृष्टिकोनातून अत्यंत अयोग्य आणि अत्यंत नीच असं म्हणा म्हणावं लागेल अशा प्रकारचं काम आहे. आपल्याला हे सगळं अपेक्षित नाही. जगामध्ये बांगलादेशच नव्हे तर जगातील कोणत्याही भागातल्या स्त्रीवर कोणत्याही प्रकारचा अत्याचार, बलात्कार होता कामा नये अशीच भारतीय मूल्यांची, भारतीय जीवनशैलीची शिकवण आहे आणि त्याला अनुसरूनच आपण याचा निषेध करायला ठरवला. तिथल्या हिंदूंना, तिथल्या बौद्धांना, तिथल्या शीखांना, तिथल्या ख्रिश्चनांना, तिथल्या जनजातींना या अपमानापासून, या बलात्कारांपासून, या आणि नुकसानीपासून वाचवावं यासाठी जगभर एक आंदोलन सुरू केलेलं आहे. ह्युमन राईट्स डे या जुलै दहा दहा तारखेला जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने आपण देशभरातून हा निषेध दिन पाळतो आहोत. तो निषेध आहे बांगलादेशातील त्या प्रवृत्तीचा निषेध आहे. वास्तविकतः हा बांगलादेश काही वेगळा नाही, आपल्याच देशाचा एक भाग आहे. सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा बंगालमध्ये बंगाली संस्कृती आहे. त्या संस्कृतीचा सन्मान करत आपण असं म्हणू की त्या लोकांना ताबडतोब अधिकाधिक समृद्धी व्हावी, लवकरात लवकर हे वातावरण शांत व्हावं, शांततापूर्ण सौहार्द सहजीवन हे सर्वांनी जगायला हवं. त्याचा हेतू डोक्यामध्ये डोळ्यासमोर ठेवून आपण देशभर हे निषेधाचं सत्र सुरू केलं आहे. आजच्या ह्या निषेधाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा बांगलादेशातल्या त्या प्रवृत्तींचा आम्ही निषेध करतो आहोत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.